स्मार्ट अहमदनगर न्यूज सोगरस गावाला छावणीचे स्वरूप सोगरस तालुका चांदवड येथील महामार्गाच्या मधोबत असलेल्या धडग्याबाबत आमदार निलेश राणेंची पत्रकार परिषद सोशल मीडियात व्हायरल झाल्याने घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा सोगरस गावात दाखल उपसंपादक सद्दाम सय्यद बरोबर यांची मुजोरी किती वाढलेली आहे जी वारंवार आम्ही बोलतोय आजच सकाळी नाशिकच्या चंदवड मध्ये हायवे वर वर हायवे मध्ये हे लोक मध्येच मदार बांधतायत म्हणजे आता नॅशनल हायवे मध्ये मदार बांधली जाते मध्ये हिरवी चादर टाकलेली आहे आणि कर म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे अति म्हणजे ह्याचे है। जे काही जे काही ते लोक काही करतायत त्याच्यासाठी वीस हजार दिले गेले आणि ते वीस हजार कुठून गेले नॅशनल हायवेच्या अकाउंट मधून दिले गेले विचार करा म्हणजे एक सालुंक्या नावाचा अधिकारी आहे तो हे सगळे लाड या लोकांचे मी त्यांना आज सकाळी त्याच्याशी बोललो त्याला बोललो की राज्याच्या देशाच्या एका हायवेच्या मधोळ मध्ये तुम्ही मला एक मंदिर दाखवा आणि मंदिर असलं तरी पण तुम्ही ते तोडून टाकता विचारत पण नाहीत आवाज पण करायला देत नाहीत पण राजरोज पद्धतीने या नॅशनल हायवेच्या मधोमधी चांदवड नाशिकमध्ये इथे मदार बांधली गेलेली आहे हिरवी चादर टाकलेली आहे मौलाना बोलवण्यात येतो त्याच्यावर त्याला वीस हजार नॅशनल हायवेचे आकाडवरून दिले जातात हे आता हे जे लागून चालनचे जे प्रकार आहेत ना हे आमच्या या सरकारमध्ये चालणार नाही म्हणून त्या संबंधित साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलेले आहेत तू वेळेत हे काय मदार जे नावाने हे केलेलं हे उकडून टाकायचं काढून टाकायचं ही नाटकं बंद करायची नाहीतर या साळुंके नावाच्या अधिकाऱ्याला काय करायचं हे आम्ही केंद्र सरकार जे संबंधित खात आहे तर आम्ही तक्रार करू आम्ही स्वतः नितीन गडकरीजींकडे जाऊ आणि ह्या मदार वर लवकरात लवकर बुलडोजर जर चालवा ही मदार काढून टाका नाहीतर ह्याच्याच बाजूला आम्ही बजरंग मंदिर उभा करण्यासाठी आम्ही तिथे सगळं सामान पाठवतो ही मदार हटली नाही तर त्याच्या बाजूला बजरंग बलीची मूर्ती आम्ही बसवणार मंदिर बसवणार मग तिथे जशी मदार असेल तिथे बजरंग बलीची पण मूर्ती आणि मंदिर उभे राहणार स्मार्ट अहमदनगर न्यूज